पुरुषाचं रडणं कधी ऐकलंय का? पुरुषाचं रडणं कधी ऐकलंय का? तो रडतच नाही, तो सदोदित हसतच राहतो. तो रडतच नाही, तो सदोदित हसतच राहतो, हा चुकीचा समज आहे. तोही हाडामासाचा, तोही हाडामासाचा, त्यालाही हृदय, त्यालाही मन. तो रडत नाही मान्य, पण तो कुढत जातो, मनातच रडतो. तो रडत नाही मान्य, पण तो कुढत जातो, मनातच रडतो. कर्तव्य आणि हक्क यामध्ये तो नेहमीच गोंधळतो. कर्तव्य आणि हक्क यामध्ये तो नेहमीच गोंधळतो. प्रेम आणि स्पर्श यामध्ये नेहमीच तो फसतो. प्रेम आणि स्पर्श यामध्ये तो नेहमीच फसतो अन तिथे त्याचा पहिला पराभव होतो. तरीही पराभव न दाखवता ठामपणे उभा राहतो. तरीही पराभव न दाखवता ठामपणे उभा राहतो, नियतीचाच हा निर्णय समजून. तो बोलतो, तो चिडतो, तो बोलतो, तो चिडतो. त्याचं चिडणं मात्र दिसत दिसतं, त्याचं चिडणं मात्र दिसतं, त्याची काळजी मात्र दिसत नाही. त्या काळजीमागचं प्रेम देखील दिसत नाही. त्या काळजीमागचं प्रेम देखील दिसत नाही. अन तिथे त्याचा दुसरा पराभव होतो. अन तो एकटा पडतो, अन तो एकटा पडतो. तरीही तो धडपडतो, तरीही तो धडपडतो, उठतो, पुन्हा चालायला लागतो एका नव्या आशेनं. तरीही तो धडपडतो, उठतो, पुन्हा चालायला लागतो एका नव्या आशेनं. पण तो स्थिर होतो न होतो त्याकडे संशयानं पाहिलं जातं. हे मात्र तो पचवू शकत नाही आणि तिथे त्याचा तिसरा पराभव होतो. कदाचित म्हणूनच हृदयविकाराने पुरुष जास्त जगाचा निरोप घेतो. कदाचित म्हणूनच हृदयविकाराने पुरुष जास्त जगाचा निरोप घेतो. अनेक हृदयात अढळ स्थान मिळवून, कमावून, कदाचित गमावून देखील. जागतिक पुरुष दिनाच्या शुभेच्छा.